सोमनाथ खरगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना जिल्ह्यामध्ये अवैध चंदनाची वाहतूक आणि विक्री करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार राहुल द्वारके, भीमराज खरसे, राहुल टोके, प्रमोद जाधव, सतीश भवर, सुनील मालनकर, चालक महादेव भांड अशांचे पथक तयार करून अवैध चंदनाची वाहतूक आणि विक्री करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करणे कामी रवाना केले. दिनांक 18 डिसेंबरला पथक लोणी पोलीस ठाणे हद्दीत अवैध चंदनाची वाहतूक आणि विक्री करणाऱ्या इसमाबाबत माहिती काढत असताना पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना एक इसम त्यांच्याकडील पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारमधून नाशिक येथून चंदनाची लाकडे विक्री करण्याच्या उद्देशाने नांदूर शिंगोटे मार्गे श्रीरामपूरकडे येत आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानंतर पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी सदरची बातमी पथकास सांगून कारवाई करण्याबाबत कळविले. त्यानंतर पथकाने तळेगाव ते लोणी रोडवर डॉक्टर APJ Abdul Kalam सेंटरच्या पुढे सापळा लावून थांबले असताना तळेगावकडून लोणी रोडने एका पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार येताना दिसून आली. तेव्हा पथकाने सदर वाहनास इशारा करून थांबवून पोलिसांची ओळख सांगून वाहनातील इसमास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव हनुमंता भीमा मोरे असे सांगितले. त्यास दोन पंचांसमक्ष त्याच्या आणि त्याच्या ताब्यातील कारची झडतीचा उद्देशाने झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून 60,000 रुपये किमतीचे 30 किलो चंदनाची लाकडे, 5 लाख रुपये किमतीची एक मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट कार, 10,000 रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण 5,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यात चंदनाचे लाकडे कुठून आणले आहे याबाबत विचारले असता त्याने चंदनाची लाकडे उत्तम नारायण पवार यांच्याकडून विक्री करण्यासाठी आणली असल्याचे सांगितले. वरील आरोपाविरुद्ध लोणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास लोणी पोलीस स्टेशन करत आहेत.